आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे पुणे जिल्ह्यातल्या दौंड तालुक्यातील यवतमधून. यवतमध्ये 48 तासांसाठी जमावबंदी लागू करण्यात आलेली आहे. यवतमधील परिस्थिती नियंत्रणात आहे असं अजित पवार यांनी म्हटलंय. पोस्ट करणारा नांदेडमधून काही वर्षांपूर्वी आला असं सुद्धा माहिती समोर येते आहे. पोस्ट टाकणाऱ्या व्यक्तीचा स्थानिकांशी काहीही संबंध नाही, पोलीस बंदोबस्त तैनात आहे, अफवांवर विश्वास ठेवू नका असं सुद्धा आवाहन अजित पवार यांनी केलंय. तर 30 ते 40 जणांच्या जमावाकडून तोडफोड करण्यात आलेली आहे आणि या प्रकरणी कारवाई सुरू झाली आहे असंही अजित पवार यांनी विधान केलंय.
त्यांनी मोबाईलला एक पोस्ट केली आणि त्याच्यातनं थोडीशी गडबड इथं झाली. परंतु मी यवतकरांना, दौंडकरांना, पुणेकरांना, महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो की पूर्णपणे इथली परिस्थिती आटोक्यात पोलीस यंत्रणेने आणलेली आहे.